केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या मुंबई भेटीनंतर महायुतीतील हालचालींना वेग आलेला आहे. महाविकास आघाडीने आधीच जागा वाटपाची तयारी सुरू केलेली आहे, त्यामुळे चर्चा सुरू झालेली आहे. यामुळे निवडणुकीचा माहोल तयार झालाय. आता नोव्हेंबरमधील विधानसभेच्या निवडणुकीची शक्यता गृहीत धरून निवडणूक आयोगाने देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. आयोगाच्या राज्य मुख्यालयाने तयारीला वेग दिलेला आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडून तेरा सप्टेंबरला निवडणूक तयारीचा आढावा घेण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा मुंबई दौरा झाला, त्यानंतर आपण पाहतोय की राज्यामध्ये महायुतीतील पक्षांनी आणि प्रमुखांनी तयारीचा आढावा घ्यायला सुरुवात केलेली आहे, हालचालींना देखील वेग आलेला आहे.
अगदीच किरण, नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका लागतील अशी चिन्ह आता दिसू लागली आहेत. कारण का केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जी मुंबई वारी झाली त्या मुंबई वारीनंतर आता निवडणुकीच्या लगबगीला वेग लागला आहे. महायुतीमध्ये एक बैठक घेतली होती अमित शहा यांनी आणि त्यांनी तयारीला लागा असे आदेश देखील दिले आहेत. त्याच अनुषंगाने खरं तर जर आपण पाहिलं तर मग तेरा सप्टेंबर पासून जिल्हाधिकारी आढावा बैठकीला सुरुवात करणार आहेत. जे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत एस चोकलिंगम हे वेगवेगळ्या विभागांमधील जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, कोकण आणि मुंबई शहर व उपनगराचा दिवसभर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ते आढावा घेणार आहेत आणि मतदान करणाऱ्या मतदान च्या दिवशी लागणारे कर्मचारी निश्चित केले जाणार आहेत. त्यासोबतच कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेतला जाणार आहे. निवडणुकीसाठी किती पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची गरज आहे, मतदान केंद्राची तपासणी या सर्व बाबींचा ते आढावा घेणार आहेत आणि जे ईव्हीएम मशीन आहे त्या ईव्हीएम मशीनची देखील तपासणी ते स्वतः करणार आहेत. ज्या ईव्हीएम मशीन वापरल्या जाणार आहेत त्यांची तांत्रिक तपासणी आणि मतदानासाठी योग्य असल्याची ते योग्य आहेत की नाही याची खबरदारी आणि खात्री देखील ते स्वतः घेणार आहेत. त्यामुळे निश्चितच आता राज्यामध्ये अवघे दोन महिने उरले आहेत निवडणुकीसाठी. या दोन महिन्यांमध्ये संपूर्ण आढावा ते जिल्हाधिकारी आता घेणार आहेत. किरण.
नक्कीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व माहितीसाठी.